पुण्यातील एका कार्यक्रमात करवीर पीठाच्या शंकराचार्यांनी महापुरुष आणि संविधानाच्या विरोधात वक्तव्य केल्याचा दावा आम्ही भारतीय लोक आंदोलनानं केलाय. पण या सभेत शंकराचार्यांनी कोणत्याही घटक किंवा व्यक्तीवर टीका केलेली नाही असं असताना त्यांच्या विरोधात आंदोलन केलं तर त्याला सकल हिंदू समाज प्रत्युत्तर देईल. Kolhapur आतील कायदा आणि सुव्यवस्था बिघडवणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करावी या मागणीचं निवेदन सकल हिंदू समाजाच्या वतीनं निवासी उपजिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं.
सकल हिंदू समाजानं निवासी उपजिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं आणि करवीर पीठाच्या शंकराचार्यांविरोधात आंदोलन करण्याचा इशारा देणाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. पुण्यातील एका कार्यक्रमात करवीर पीठाच्या शंकराचार्यांनी जातीव्यवस्थेचं समर्थन करणारं वक्तव्य केलंय असा दावा आम्ही भारतीय लोक आंदोलनानं केला असून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. मात्र शंकराचार्यांनी कोणत्याही समाज आणि व्यक्तीवर टीका केलेली नाही. Kolhapur आतील स्वयंघोषित धर्मनिरपेक्ष व्यक्तींनी चुकीचा अर्थ काढून आपलं अज्ञान दाखवून देत शंकराचार्य महाराजांना विनाकारण वादात ओढण्याचा प्रयत्न केलाय असा पलटवार सकल हिंदू समाजानं केलाय. जे लोक धर्म मानत नाहीत त्यांनी राजकीय हेतूनं लुडबुड करू नये असा इशाराही निवेदनाद्वारे सकल हिंदू समाजानं दिलाय. समाजामध्ये वादविवाद निर्माण करून अशांतता निर्माण केल्यास त्यांना त्याच भाषेत हिंदू समाज प्रत्युत्तर देईल असंही या निवेदनात म्हटलंय. त्याचबरोबर Kolhapur आतील शांतता आणि कायदा सुव्यवस्था बिघडवणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणीही बंडा साळोखे यांनी केली आहे. यावेळी मनोहर सोरप, किशोर घाटगे, नंदू घोरपडे, जयवंत निर्मळ, विशाल पाटील, पांडुरंग पाटील, राजू तोरसकर उपस्थित होते.